काय राहणार आहे?
जोपर्यंत कसं माहिती आहे का, या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवणं खूप अवघड आहे. मला कुठंतरी ऊसतोड कामगार म्हणून आमच्या शेतकऱ्यांना जावं लागेल, हातात कोयता हातात घ्यावं लागतील, नाहीतर कापूस गोळा करायला कुठेतरी जावं लागेल बीड बार्शीकडे कुठे. शेतकरी 100 टन ऊस स्वतःचा घाम गाळून काढणारा शेतकरी, अशा शेतकऱ्यांचं जर अशी सस्य वलपेट होणार असेल तर इथला शेतकरी आम्ही शांत राहणार.
नमस्कार. बारामती तालुक्यातून निरा डावा कालवा अस्तरीकरणाला प्रचंड विरोध होत असतानाच भिकोबानगर येथील प्रगतशील शेतकरी सुशील उत्तमराव जगताप यांनी पाटबंधारे विभागाच्या कारभारावर सडकून टीका केली आहे. भिकोबानगरमधून जात असलेल्या 18 फाट्यावर होत असलेल्या अस्तरीकरणाच्या विरोधात झालेल्या आंदोलनादरम्यान बोलताना ते म्हणाले की अस्तरीकरणामुळे आम्हाला कोयता हातात घ्यावा लागेल, कुठेतरी ऊसतोड कामगार म्हणून काम पाहावं लागेल किंवा बीड बार्शीला कापूस गोळा करायला जावं लागेल. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील. इथला शेतकरी 100 टन ऊस गाळणारा शेतकरी आहे. अस्तरीकरणामुळे त्यांची ससे उलपट होईल, त्यामुळे आम्ही शांत बसणार नाही. दरम्यान अधिकाऱ्यांवर आपला विश्वास नसल्याचे सांगतानाच निरा डावा कालव्याचे अस्तरीकरणाचे काम बंद पाडल्याने ठेकेदार जगवण्यासाठी शिल्लक निधी छोट्या फाट्याकडे वळवल्याचा दावा देखील त्यांनी केला. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणतायत प्रगतशील शेतकरी सुशील जगताप. आपण या आंदोलनाचं नेतृत्व करीत आहात. अधिकाऱ्यांशी आता आपली चर्चा झाली आहे, त्यांनी शब्द दिला की हे काढून घेतो म्हणून. काय भूमिका काय पुढे काय राहणार आहे?
जोपर्यंत कसं माहिती आहे का, या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवणं खूप अवघड आहे. जोपर्यंत आमच्या डोळ्यादेखत ही झालेलं काम त्यांनी पूर्ववत करून देत नाही तोपर्यंत आमचा त्यांचा विश्वास नाही. आणि तुम्ही विचारलं काय परिस्थिती होईल, ही तर लय नाही काय सांगत, आम्हाला कुठंतरी ऊसतोड कामगार म्हणून आमच्या शेतकऱ्यांना जावं लागेल, हातात कोयता हातात घ्यावं लागतील, नाहीतर कापूस गोळा करायला कुठेतरी जावं लागेल बीड बार्शीकडे कुठेतरी. हा, आत्महत्या आमच्याकडे वाढतील, ही परिस्थिती येईल. आणि फार भयान परिस्थिती. इथे एक एक शेतकरी 100 टन ऊस स्वतःचा घाम गाळून काढणारा शेतकरी, अशा शेतकऱ्यांचं जर अशी सस्य वलपेट होणार असेल तर इथला शेतकरी आम्ही शांत राहणार नाही, हे नक्की. आपण सर्व शेतकरी 18 फाट्याचे इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमला, ज्यांना गरज आहे ते सगळे आले, ज्यांना गरज नाही ते घरी बसले. असून द्या, क्रांती करायला लय लोकांची गरज लागत नाही. मुळात 18 फाटा हा आपला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि मागच्या एक 1.5 वर्षापूर्वी असाच एक सरकारने घाट घातला होता, आपल्या मोठ्या कॅनलचं अस्तरीकरण करायचं. ते सुद्धा अस्तरीकरण पणदरे आणि पणदरे पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांनीच थांबवलं आणि तो निधी शिल्लक राहिलाय म्हणून ही आता नवीन बारके बारके जे पोटपाट आहेत त्यांना त्यांनी निधी वळवायला चालू केलाय. आता त्यांनी 15, 16, 18 आणि 22 असे 4 फाट्यांचं अस्तरीकरण काढलंय. भोसले साहेब कुठे आहेत? पुढे येऊन द्या ना त्यांना, इकडे इकडे नाही नाही इकडे इकडे येऊन ऐकून द्या ना, पुढे या, पुढे आलं तर बरं होईल जरा.
तुम्ही तुमचं चित्रच दिसलं नाही अजून शेतकऱ्यांना, तुमची ओळखच नाही अजून, ओळख होईल. हे आपल्या फाट्याला रावसाहेब आहेत भोसले. हा, आता हे आंदोलन करायची वेळ काय आली? आपल्या शेतकऱ्यांच्या एकी दिसेना मला. आपल्याला बहुसंख्य शेतकरी पाहिजेत, जेणेकरून जसं मोठ्या कॅनलसाठी आपल्याला त्यावेळेस सरकार आपल्या पुढे झुकलं, तसंच आता सुद्धा सरकारला आपल्या पुढे झुकावंच लागेल. काही झालं, कुठल्याही परिस्थितीत झालं, जसं दिलीप म्हणला अस्तरीकरण जीव गेला तरी आम्ही भोसले साहेब होऊन देणार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही जी आता ती चालू केलंय उकरायला, त्याचं काय तुम्ही इथं काम चालू आहे, ही चालू आहे, काय कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट मशनी आणल्या. बरं, तो ठेकेदार दुसरा काम करतोय तिसरा, म्हणजे काय चाललंय ती तुम्ही आम्हाला सांगा ना, बरोबर आहे? त्या ठेकेदाराचा तिथं प्रतिनिधी सुद्धा नव्हता. आम्ही ज्यावेळेस गेलो ठेकेदाराचा प्रतिनिधी सुद्धा तिथं उपलब्ध नव्हता. ह्या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने बघा. आम्ही आणि संग्रामांना जे आपण दादांना मागे निवेदन दिलं त्याला बरेच दिवस झाले मला वाटतंय की हा रस्ता सुद्धा त्यावेळेस नव्हता पप्पू महाराज झालेला आप्पा, बरोबर आहे? त्यावेळेस आपण सगळ्यांनी ह्याच चौकात दादांना थांबून निवेदन दिलं की आमचं लिकेजेस बंद करा. लिकेजेस बंद करा म्हणजे काय, आम्ही अस्तरीकरणाची मागणी केली होती. आमची आई ही डागडुजी जिथं वर आलाय कॅनल, थोडा गाळ काढून, जसं आता तुम्ही निंबाळकर वस्ती केले त्या पण झाडे झुडपं काढून आमचं पाणी मोकळं करून घ्या, एवढं आम्ही सांगितलं होतं. तुम्ही म्हणजे अस्तरीकरण त्याला डायरेक्ट कागद टाकून बारामतीचं जसं केलंय तसंच तुम्ही आता आमच्या इथं चालू केले, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि मला शेवटचं तुम्हाला सांगायचं आता आपण सर्वांनी इथंच बसून राहायचंय. भोसले साहेब, तुमची मशीन तिथं आहे, माझी शेवटचीच विनंती, मशीन तिथं आहे. तुम्ही जी ती सरपंच त्यांनी जी तिथं उकरून केळावर ह्या पाट्यावर पूल तयार केलाय, बंद केलाय, म्हणजे वरून येणार पाणी, ती पहिल्यांदा आजची आज हटवा, मग आम्ही तुमच्याबरोबर पुढच्या चर्चेला बसलो. पहिल्यांदा ते काम आजची आज, आजचा नाही आत्ताच ते हलवायचं चालू करून, मग बाकी आमचं काय म्हणणं नाही. नंतर आम्ही आंदोलनाची दिशा तुम्हाला आम्ही करू म्हणजे आता हे आंदोलन चालूच झाले आमचं, आम्ही कसल्या परिस्थितीत होऊ देणार नाही. तुम्हीच आम्हाला 2-4 दिवसात लेखी उत्तर आणा की आम्ही हे बंद केलेलं आहे काम, मग आम्ही थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र. लिकेज गळती थांबवा आम्हाला काय, पण इथून तिथून नको. आणि हे जे दारे आहेत ना ती ही नीट करा ना, ती बांधा की, ती बांधायचं राहिले बाजूला. हा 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 बरोबर नाही विरोध, बरोबर अजिबात विरोध नाही. आज तरी करण्याला आमचा विरोध आहे. बरोबर, तुम्ही दोन्ही साईडचं चांगलं करा, आमचं अजिबात काय म्हणणं नाही. हा.
भोसले साहेब, आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल तुमचा आम्ही आभारी आहोत. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, अस्थिरीकरण नको आम्हाला, कॉन्क्रिटीकरण नको आम्हाला, भरावा दुरुस्त करा, जीर्ण अवस्थेत जे भरावा गेलाय तो व्यवस्थित करा. आणि आता जी पिनू अण्णांनी जे सांगितलंय तेच आमचं आंदोलकांचं फायनल मत आहे.